राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत आणि त्यांनी देशासाठी भारत जोडो यात्रा सुरू केली आणि त्यांचे स्वागत आम्ही आमच्या भांडूपमध्ये करणार आहोत भारतीय जनता पार्टी काय म्हणते आणि त्यांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा हे संपूर्ण देशाला माहिती आहे याच भारतीय जनता पार्टीने अजित पवार यांना आमच्या पक्षात घेणार नाही सत्तर हजारचा सिंचन घोटाळा त्यांच्याच मांडीला मांडी लावून ते आता काम करत आहेत अशोक चव्हाण यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने आंदोलन केली माजी सैनिकांच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्या अशोक चव्हाणांना पक्षामध्ये घेऊन त्यांना खासदार केलं त्यामुळे भारतीय जनता पार्टी, भारती पार्टी काय बोलते आणि काय दाखवते याच्यावरती लोकांचा विश्वास नाही भारतीय जनता पार्टी नाही ही बोगस जनता पार्टी आहे राजीव गांधी राहुल गांधी हे देशचे देशाचे नेते आहेत देशासाठी त्यांनी भारत जोडो यात्रा सुरू केली आणि त्याचं स्वागत आम्ही आमच्या भांडू मध्ये करतो भारतीय जनता पार्टी काय म्हणते आणि त्यांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा हे अख्ख्या देशाला माहिती याच भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना घेणार नाही आमच्या पक्षात घेणार नाही सत्तर हजारचा सिंचन घोटाळा त्यांच्यात मांडीला मांडीला लावून बसून ते आता काम करत आहेत ज्या अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने आंदोलनं केली की माजी सैनिकांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या अशोक चव्हाणांना अशोक चव्हाणांना एक दहा दिवसापूर्वी पक्षामध्ये घेऊन त्यांना खासदार केला त्यामुळे भारतीय जनता पार्टी काय दाखवते आणि काय बोलते याच्यावरती देशातील लोकांचा विश्वास नाही की भारतीय जनता पार्टी नव्हे ही भोगज जनता पार्टी